नमस्कार, मी CA Ramesh Prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटीज वेलफेअर असोसिएशन. आज मी आपल्या समोर एक चांगला बातमी घेऊन आलेलो आहे. ऑनरेबल श्री माननीय राजेंद्र मिरगणे, अध्यक्ष, सल्लागार समिती, Government of Maharashtra Housing Department हे ह्यांना नेमलेलं आहे. पुनर्विकास किंवा स्वयं पुनर्विकास ह्या बाबतीत अडीअडचण आहे, विकासकाकडून अडचण आहे, PMC कडून अडचण आहे, सभासदाकडून अडचण आहे किंवा सोसायटीच्या कमिटीकडून अडचण आहे, सविस्तर माहिती गुगल फॉर्म मध्ये दिलं तर ते सल्लागार कमिटी देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री जे हाऊसिंग डिपार्टमेंट तिथे समोर ठेवतील. योग्य निरासन तक्रारी संबंधी सोडवायचा पूर्ण प्रयत्न केला जाईल. आपण आता ऐकू राजेंद्र मिरगणे साहेबांना वेबिनार मध्ये काय म्हटलेलं आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मार्च दोन हजार चोवीस मध्ये ही ऍडवायझरी कमिटी स्थापन केली माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी. हे जे redevelopment, self redevelopment, affordable housing असा बराच मोठा मॅन्डेट दिलेला, त्यातला मेजॉरिटीनं पार्ट हा आपला redevelopment आणि सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या बाबतीतला आहे. त्याच्यावरती मागच्या वर्षभरापासून आमची कमिटी, मी, आरिफ साहेब, सेठ साहेब म्हणून रिटायर्ड चीफ इंजिनियर आहेत, आम्ही त्याच्यावरती काम करतोय. बराचसा आम्ही आमचं सबमिशन गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या हाऊसिंग डिपार्टमेंटला केलेलं आहे. आताची जी हाऊसिंग पॉलिसी आली मागच्या महिन्यामध्ये, त्या हाऊसिंग पॉलिसीचा सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट कंटेंट हा आमच्या कमिटीनं जे सबमिशन केलं त्याच्यावरतीच आधारित आहे. आता त्याच्यानंतर दोन महिन्यापूर्वी माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांशी एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये हे redevelopment आणि सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती सोल्युशन काढण्याच्या संदर्भात त्यांनी मला काही सूचना आदेश दिल्या होत्या. त्याच्याप्रमाणे त्यानंतर आमच्या दोन बैठका आपले हाऊसिंग सेक्रेटरी आणि युडी सेक्रेटरी, सध्या दोन्हीचा चार्ज असणारे आसिम गुप्ता साहेब यांच्याकडे झाल्या. परवाच्या दिवशी आमची मॅरेथॉन मिटिंग झाली, जवळपास साडेतीन चार तासाची बैठक आसिम गुप्ता साहेबांकडे झाली. तर त्याच्यामध्ये हे सगळे जे इश्यू आहेत ते आम्ही रेज केले होते आणि त्याच्यामध्ये एखादा स्वतंत्र प्लॅटफॉर्म आज रिडेव्हलपमेंटसाठी आणि सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी स्वतंत्र असा एकही प्लॅटफॉर्म नाहीये. Redevelopment हे रेराच्या अंतर्गत येत नाही आणि इतरही प्लॅटफॉर्म जे आहेत ते डिस्प्यूट क्रिएट झाल्याच्या नंतरचे आहेत. मग ते आर्बिट्रेटर असेल, हायकोर्ट असेल किंवा इतर कुठले कोर्ट असतील, परंतु डिस्प्यूट क्रिएट होऊ नये म्हणून किंवा कुणी मिसयूज करू नये, डेव्हलपर असतील किंवा कन्सल्टंट असतील यांनी, त्याच्यासाठी जे काही अथॉरिटी पाहिजे किंवा रूल्स रेग्युलेशन्स पाहिजे, असे कुठलेही रूल्स रेग्युलेशन्स सध्या उपलब्ध नाहीयेत. म्हणजे अगदी पीडब्ल्यूडीचं एखादं पन्नास लाखाचं कॉन्ट्रॅक्ट जरी द्यायचं म्हटलं तर त्याच्यासाठी डेव्हलपर कसा असावा, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर कसा असावा, त्याचं प्री क्वालिफिकेशन, पोस्ट क्वालिफिकेशन, त्याचे फायनान्शियल्स, त्याचा टेक्निकल नो how जे काय असेल हे सगळं बघितलं जातं आणि त्याला क्वालिफिकेशनच्या नंतर त्याचं फायनान्शियल बीड ओपन केलं जातं. परंतु सध्याच्या यंत्रणेमध्ये आम्ही ज्यावेळेस याचा स्टडी केला, जवळपास आम्ही पन्नास प्लस बैठका घेतल्या स्टेक होल्डरच्या आणि त्याचे अगदी आश्चर्यकारक निकाल समोर आले. ते म्हणजे जे डेव्हलपर म्हणून येत आहेत त्यात बरेचसे तर फक्त ब्रोकरच आहेत, ज्यांचं साधं I T R income tax return त्याने आयुष्यात भरलेलं नाहीये, त्यांचा जीएसटी नंबर नाहीये, त्यांचं कंपनी ऍक्ट खाली कुठलंही रजिस्ट्रेशन नाहीये त्यांच्या कंपनीचं. आणि असे मंडळी डेव्हलपमेंट अग्रीमेंट करून मोकळे होतात आणि मग दहा दहा बारा बारा वर्ष फाईल घेऊन ओरिजिनल डेव्हलपरच्या दारात जात राहतात आणि मग त्यांचा स्वतःचा त्यात स्टेक वाढल्यामुळं तो प्रोजेक्ट फिजिबल होत नाही आणि त्या लोकांना दहा दहा बारा बारा वर्ष तसंच रखडून पडावं लागतं. हा एक प्रकार झाला. असे एन नंबर ऑफ प्रॉब्लेम्स आमच्या निदर्शनास आले. त्याच्याप्रमाणे हे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून काय करायचं, तर ह्याचं खूप मोठं सबमिशन आम्ही गव्हर्नमेंटकडे केलेलं आहे. परंतु ते कागदोपत्री ह्या सगळ्या गोष्टी बनवल्या तरी ऍक्च्युअली याच्यावर ओव्हरलुक करणारी जी किंवा लक्ष देणारी जी एखादी संस्था प्लॅटफॉर्म पाहिजे ते आजच्या तारखेला उपलब्ध नाही. तर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र यांनी तशा ऑन पेपर सूचना दिलेल्या आहेत की याच्यासाठी एखादा प्लॅटफॉर्म तुम्ही तयार करा. त्या संदर्भातली आमची परवा बैठक झाली होती, परंतु त्याच्यामध्ये दुर्दैवाने काही मंत्रालयातल्या किंवा इतर काही अधिकाऱ्यांनी काही असे हे केले की अशा स्वरूपाच्या कुठं तुम्ही जे सांगताय तसा प्रकारच नाहीये, redevelopment मध्ये अडचणीच नाहीयेत, redevelopment आमच्याकडे एक सुद्धा शासनाकडे तक्रार आलेली नाहीये redevelopment च्या बाबतीत, त्यामुळे अशा अशा प्लॅटफॉर्मची आवश्यकताच नाहीये, मग त्याला कोर्ट आहे, हे आहे, ते आहे, असंच स्वरूपाचं चालू केलं. त्याच्यावरती मग माननीय एसीएस साहेब यांना हे सगळे विषय पटले की बाबा ही आवश्यकता आहे प्लॅटफॉर्मची, परंतु नेमक्या कुठल्या स्वरूपाच्या अडचणी येत आहेत आणि त्याच्यासाठी काय रिमेडी करायला पाहिजे, यासाठी त्यांनी थोडंसं असं सांगितलं की बाबा ज्या प्रॅक्टिकली ज्या अडचणी येत आहेत, कुठल्या स्वरूपाचे प्रॉब्लेम येत आहेत ते एकत्रित कलेक्ट करून परत आपण एक बैठक घेऊयात आणि त्या बैठकीमध्ये मग त्याला दिशा देता येईल की प्लॅटफॉर्म कुठल्या स्वरूपाचा पाहिजे, प्लॅटफॉर्म मध्ये काय त्यांना अधिकार काय द्यायला पाहिजे, ज्युरिडिक्शन काय पाहिजे, प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करावे त्याची. तर त्या अनुषंगानं आजची बैठक आरिफ साहेबांनी बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्हाला स्पेसिफिक केस वाईज काय अडचणी येत आहेत किंवा काय अडचणी आलेल्या आहेत, कसा स्टेक होल्डरवरती अन्याय होतोय किंवा अडचणीत सापडलेले आहेत, याचे आम्हाला लिखित स्वरूपातले जर आपल्याकडून ड्राफ्ट मिळाले, पत्र मिळाली, तक्रारी मिळाल्या तर याच्यावरती निश्चितपणे आपल्याला मार्ग काढता येईल. त्यानंतर माझं आदरणीय देवेंद्रजींशीही बोलणं झालेलं आहे.
आणि त्यांनी हे सगळं घेऊन मला बोलवलेलं आहे. तर त्याच्यासाठी हे सगळं मटेरियल आपल्याला लागणार आहे की प्रॅक्टिकली कुठल्या स्वरूपाच्या अडचणी आहेत, म्हणजे मोघम अडचणी न सांगता स्पेसिफिक कुठल्या संस्थेला, त्या संस्थेतल्या कुठल्या व्यक्तीला अडचणी आलेल्या आहेत आणि कुठल्या स्वरूपाच्या आलेल्या आहेत, हे आम्हाला समजून घ्यायचं होतं प्रामुख्यानं आजच्या बैठकीमध्ये. तर माझी आपणा सर्वांना विनंती राहील त्या अनुषंगानं आजच्या बैठकीमध्ये आणि त्याचबरोबर बैठकीच्या नंतर लिखित स्वरूपात जर आम्हाला आपल्या या गोष्टी दिल्या तर नक्कीच आपल्याला याच्यावरती मार्ग काढता येईल. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. गुगल फॉर्म डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेला आहे. आपण ह्या गुगल फॉर्म मार्फत पूर्णच पूर्ण माहिती भरून देण्यात यावा, जेणेकरून आपण शासनाला हे पाठवता येईल. आपला व्हिडिओ खूप लोकांकडे तुम्ही सर्क्युलेट करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेमार्फत तुम्हाला असं माहिती आपण आपल्याकडे घेऊन येता येईल. खूप खूप धन्यवाद.